एका श्रीमंत घरातील एकोणीस वर्षाची मुलगी त्याच परिसरामध्ये राहणाऱ्या एका ड्रायव्हरसोबत पळून गेली होती आणि एवढ्या मोठ्या मोठ्या घरची पोरी असूनसुद्धा ती त्या ड्रायव्हरसोबत एका झोपडपट्टीमध्ये राहू लागली आणि त्या ठिकाणी राहून तिचा उदरनिर्वाह करू लागली. तिचा बाप एक मोठा अधिकारी होता. त्याच्या वडिलांनी तयारी सुरू केली तिला शोधण्याची. पोलिसांनी सुद्धा तपास सुरू केला आणि तेव्हा त्यांना माहिती मिळाली तेव्हा त्यांच्या पायाखालची वाळूच सरकली. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रामधीलच मुंबईची. दक्षिण मुंबईमधील जे मलबार हिलचा परिसर आहे त्या परिसरामध्ये राहणारे एक मोठे अधिकारी आहेत आणि या परिसरामध्ये एक सरकारी वसाहतसुद्धा आहे मलबार हिलच्या परिसरामध्ये. याच परिसरामध्ये मुख्यमंत्र्यांचा देखील बंगला आहे. एकदम श्रीमंत लोक या परिसरामध्ये राहतात आणि याच परिसरामध्ये राहणारा एक मोठा सरकारी अधिकारी होता आणि त्या अधिकाऱ्याची एक एकोणावीस वर्षाची मुलगी होती. ती शिक्षणासाठी विदेशात तिला शिक्षणासाठी पाठवण्यात आलेलं होतं. एवढी श्रीमंत त्या घरची होती आणि तिकडं पाठवल्यानंतर ती सुट्ट्यानिमित्त भारतामध्ये जानेवारी महिन्यामध्ये आलेली होती. मग या ठिकाणी आल्यानंतर तिच्या सुट्ट्या संपल्या आणि सुट्ट्या संपल्यानंतर ती तिच्या आईवडिलांसह एअरपोर्टच्या दिशेनं निघाली होती, कारण की तिचा विदेशातला जो प्रवास आहे तो सुरू होणार होता परतीचा. आता विमानतळाच्या दिशेनं जात असतानाच वाटेमध्ये तिनं गाडी थांबवावी लागली आणि मला थोडीफार खरेदी करायचं आहे असं त्या मुलीनं व आईवडिलांना सांगितलं. गाडीमधून उतरली आणि रस्त्याच्या पलीकडच्या कडेला गेली आणि पलीकडच्या कडेला गेल्यानंतर त्या ठिकाणी ती एका टॅक्सीमध्ये बसली आणि टॅक्सीमध्ये बसून ती त्या ठिकाणाहून पसार झाली. आता आईवडिलांच्या गोष्ट लक्षातच आली नाही, ती नेमकं कुठं गेली आहे, काय गेली आहे, कोणासोबत गेली आहे हे त्यांना काहीही माहीत नव्हतं. मग त्यांनी तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊन एका टॅक्सी ड्रायव्हरनं त्यांच्या मुलीचं अपहरण केलं अशी तक्रार त्यांनी त्या ठिकाणी नोंदवली.
आता तक्रार दिल्यानंतर ती मुलीचं वय विचारण्यात आलं तेव्हा त्यांनी वय सांगितलं की एकोणावीस वर्षीय आहे. तेव्हा पोलिसांनी अपहरणाचा गुन्हा दाखल करून न घेता मुलगी बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल करून घेतलेली होती, कारण की ती स्वतः त्या टॅक्सीमध्ये बसून निघून गेलेली होती. मग पोलिसांनी जेव्हा या संपूर्ण घटनेचा तपास चालू केला, ती नेमकं कोणाच्या संपर्कात आहे, काय आहे हे सगळं तपासून पाहिलं तेव्हा पोलिसांच्या लक्षात आलं की एक व्यक्ती आहे, त्याचं नाव आहे बजरंग मोरिया. बजरंग मोरिया नावाच्या व्यक्तीच्या संपर्कात ही त्यांची मुलगी आहे आणि तिचं आणि त्या दोघांचं लोकेशन मुंबईमधल्या वेगवेगळ्या ठिकाणी मिळत आहे आणि ते सतत लोकेशन बदलत आहेत. पण मात्र या दोघांपैकी जो बजरंग मोरिया आहे याच्या संपर्कामध्ये अजून एक व्यक्ती होता आणि पोलिसांनी त्याचंसुद्धा लोकेशन काढलं होतं आणि त्याचं लोकेशन मिळालं होतं उत्तर प्रदेशमधल्या अयोध्यामध्ये. मग पोलिसांचं एक पथक मुंबईवरून थेट उत्तर प्रदेशमधल्या अयोध्यामध्ये गेलं आणि अयोध्यामध्ये जाऊन तो जो व्यक्ती आहे बजरंग मोर्याच्या संपर्कात असणारा त्या व्यक्तीला ताब्यात घेतलं. त्या व्यक्तीचं नाव होतं अजित कुमार आणि अजित कुमार हा बजरंग मोर्याचा भाऊच होता. अजित मोर्याला ताब्यात घेतल्यानंतर त्याच्या घराची तपासणी केल्यानंतर त्या ठिकाणी पोलिसांना विविध सोने चांदीच्या दागिन्याच्या वस्तू मिळाल्या. त्यामध्ये अंगठ्या होत्या, नेकलेस होते, चैन होत्या, साखळ्या होत्या, अशा अनेक प्रकारच्या वस्तू सोन्या चांदीच्या दागिन्यांच्या होत्या आणि त्यामध्ये साडे नऊ लाख रुपयाची रोख रक्कमसुद्धा होती. पोलिसांनी ती सगळी रक्कम दागिने ताब्यात घेतले त्या अजित कुमारला आणि ते सगळं सामान घेऊन त्याला थेट मुंबईला आणलं आणि मुंबईला आणल्यानंतर त्याची कसून चौकशी चालू केली. तेव्हा त्या अजित कुमारनं सांगितलं की हे सगळे दागिने आहेत, हे सगळं जे सोनं आहे आणि ही जी काही साडे नऊ लाख रुपयाची रक्कम आहे ती रक्कम त्याच एकोणावीस वर्षीय मुलीने या माझ्या भावाला म्हणजे बजरंग मोर्याला दिलेली होती आणि त्यानं ती रक्कम आणि दागिने सांभाळण्यासाठी माझ्याकडे दिलेले होते. आता एवढं सगळं सांगितल्यानंतर त्याचं लोकेशन पोलिसांनी याला फोन केल्यानंतर त्याचंसुद्धा लोकेशन मिळवलं. तेव्हा समजलं की तो जो बजरंग मोर्या आहे त्या एकोणावीस वर्षीय तरुणीला घेऊन कळव्यामधील एका झोपडपट्टीमध्ये राहत आहे. त्या ठिकाणी त्यानं एका भाड्याची रूमसुद्धा घेतलेली आहे, भाड्यानं रूमसुद्धा घेतलेली आहे. मग त्या लोकेशनच्या आधारे पोलीस त्या ठिकाणी पोहोचले आणि त्या रूममधून त्या मुलीला आणि त्या बजरंग मोर्या व्यक्तीला ताब्यात घेतलं. त्या दोघांची चौकशी केली तेव्हा एक धक्कादायक प्रकरण समोर आलं की ते जी मुलगी आहे आणि तो जो व्यक्ती आहे या दोघांनी सांगितलं की आम्ही आता लग्न केलेलं आहे, आम्ही दोघंजण नवरा बायको आहोत.
पण मात्र पोलिसांनी त्या बजरंग मोर्याची जेव्हा कसून चौकशी केली तेव्हा मात्र नवीनच एक धक्कादायक प्रकरण समोर आलं आणि समजलं तो जो बजरंग मोर्या आहे त्याचं लग्न अगोदरच झालेलं आहे आणि त्याची बायको उत्तर प्रदेशमधल्या याच परिसरामध्ये राहतीये. त्याला एक बायको असूनसुद्धा त्यानं एका एकोणावीस वर्षीय तरुणीला प्रेमामध्ये प फसवलं होतं आणि तिला घेऊन तो या ठिकाणी राहत होता. आता मेन गोष्ट ही होती की या दोघांचं नेमकं कसं जमलं होतं, ती एकोणावीस वर्षीय तरुणी या बजरंग मोर्याच्या प्रेमात नेमकी कशी पडली होती, तर याचं महत्त्वाचं कारण असं होतं की ही जी एकोणावीस वर्षीय तरुणी आहे तिचा बाप एक मोठा सरकारी अधिकारी पदावर आहे. मग याच परिसरामध्ये अजूनही जे अधिकारी आहेत त्याच अधिकाऱ्यांपैकी एका अधिकाऱ्याच्या गाडीवर हा बजरंग मोर्या हा ड्रायव्हिंगचं काम करायचा आणि दोघांचेही घरं जवळजवळ असल्यामुळं तो जाताना येताना या मुलीकडं बघायचा आणि ही सुद्धा त्याच्याकडं बघायची. आता चार वर्षांपूर्वी या दोघांची ओळख झालेली होती आणि ओळख झाल्यानंतर यांनी एकमेकांना यांचे मोबाईल नंबरसुद्धा दिलेले होते. मग ते एकोणावीस वर्षीय मुलगी ही शिक्षणासाठी विदेशात गेली होती आणि त्यानंतर या दोघांची चॅटिंग आणि बोलणं मोबाईलवरती मोठ्या प्रमाणात होऊ लागलं. मग ती सुट्ट्यामध्ये जानेवारी महिन्यात मुंबईला आली आणि मग तिनं याच्यासोबत पळून जाण्याचा निर्णय घेतलेला होता. अशा पद्धतीनं या दोघांची लव्ह स्टोरी समोर आलेली होती. पण मात्र त्या जो व्यक्ती आहे बजरंग मोर्या नावाचा, त्यानं त्या तरुणीचा विश्वासघात केलेला होता, तिला प्रेमाच्या जाळ्यात फसवलेलं होतं. तो पहिलेच विवाहित असून तिच्यापासून ती गोष्ट लपवलेली होती. तर इकडं ही जी तरुणी आहे एक त्या मोठ्या घरातली आहे, श्रीमंत घरातली आहे, तिनं मागचा पुढचा कुठलाही विचार न करता त्या तरुणाबरोबर प्रेमामध्ये बेधुंद होऊन झोपडपट्टीमध्ये सुद्धा राहायला तयार झाली होती. यालाच हा प्रेम आंधा होत आहे असंच म्हणतात का? या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.